श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश येत नसेल, घरामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे भांडणे होत असते, घरात शांतता निर्माण झालेली असेल, पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये आलेला पैसा या ना त्या कारणाने खर्च होत असेल, घरात आजाराचे प्रमाण वाढले असेल, आपण करत असलेल्या कामामध्ये आपल्याला यश आले नाही किंवा आपल्याला कसल्याच प्रकारचे धनाचे मार्ग सापडत नसेल, धनाची कमतरता भासत असेल, आर्थिक टंचाई निर्माण झालेली असेल, तर आजच्या या लेखामध्ये आज आपण असा उपाय पाहणार आहोत की जे काय केल्यामुळे या सर्व समस्या निघून जातील. त्या उपायाबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या लेखातून आपण जाणून घेणार आहोत. तुळस हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीच मानले जाते आणि ही तुळस विष्णुदेवाला अतिशय प्रिय आहे. जर आपण तुळशीची नित्यनियमाने पूजा केली तर आपल्यावर विष्णूची कृपा होते आणि जर विष्णुदेवांची कृपा आपल्यावर असेल तर आपल्यावर लक्ष्मीची कृपा देखील होत राहते. कारण विष्णुदेव जेथे असतात तेथे माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. जे लोक तुळशीची पूजा करत असतात अशा लोकांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा अखंड असतो. त्यांना कशाचीही कमतरता पडत नाही. धनासंबंधीच्या सर्व अडचणी दूर होतात, आर्थिक टंचाई दूर होते, सर्व कामांमध्ये यश येते, घरामध्ये शांतता टिकून राहते. म्हणूनच आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. आपण दररोज देवपूजा करतो, परंतु आपण तुळशीची पूजा करणे विसरत असतो. त्यामुळेच आपल्याला सर्व समस्यांना तोंड द्यावे लागते. म्हणूनच रोज आपल्याला तुळशीची पूजा करणे गरजेचं आहे. कारण तुळशीची पूजा आपण जितकी करू तितकी विष्णूची कृपा आपल्यावर होईल व लक्ष्मी आपल्या घरी टिकून राहील. जर आपल्याला रोज तुळशीची पूजा करणे शक्य नसेल तर गुरुवारच्या दिवशी तर आपल्याला आठवड्यातून एकदा तुळशीची पूजा नक्की करायची आहे. तुळशीमध्ये कसल्याही प्रकारचा कचरा होऊ देऊ नये. तुळशीची पाने जर पिवळी पडली असतील तर ते काढून टाकावे. तुळशीच्या ज्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या ठिकाणचा आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ असावा. तुळशीमध्ये कोणतेही इतर झाड उगवलं असेल तर ते काढून टाका.
तुळशीला पाणी घालावे, तुळशीची पूजा करावी, तिला हळदी कुंकू व्हावे, धूप अगरबत्ती ने दाखवावा व तुळशीची मनोभावे प्रार्थना करावी आणि आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या प्रभावाने आपल्यावर नक्कीच विष्णुदेवांची कृपा होईल, लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहील. तो जो मंत्र म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हा मंत्र आपल्याला तुळशीची पूजा करून झाल्यावर एक माळ किंवा एक माळ आपल्याला शक्य नसेल तर 5 मिनिटे तुळशीसमोर उभा राहून हात जोडून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या प्रभावाने नक्कीच विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील व आपल्या सर्व समस्या निघून जातील. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपल्याला शक्य झाल्यास तर पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करायचे आहे. जर आपल्याला पिवळी रंगाचे कपडे परिधान करणे शक्य नसेल तर एखाद्या पिवळा रुमाल आपल्याजवळ ठेवावा व आपण कोणताही चांगल्या कामाला चाललो असेल तर त्या ठिकाणी घेऊन जावे. नक्कीच आपल्याला त्या कामांमध्ये यश येईल. जर पिवळी रंगांचे कपडे आपल्याला घालता आले नाही तर पिवळ्या रंगांच्या चंदनाचा टिळा हा नक्कीच आपल्या कपाळावर लावावा. त्याचबरोबर आपण प्रत्येक गुरुवारी लक्ष्मीजवळ स्वस्तिक काढावे. हे स्वस्तिक कुंकवाने काढावे. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी आपल्याला तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. तो दिवा शुद्ध गाईच्या तुपाचा असावा. त्याचबरोबर तुळशीच्या जवळ आपल्याला एक केळीचं झाड नक्कीच लावायचं आहे, कारण यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि माता लक्ष्मीची कृपा देखील राहते. गुरुवारच्या दिवशी तुळशीला हळद अर्पण केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो व आपल्या सर्व धनासंबंधित असलेल्या समस्या निघून जातात. आपल्याला या कामांमध्ये यश येऊ शकते. कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी निर्माण होत नाहीत. सर्व आर्थिक टंचाई निघून जाते व घरामध्ये धन येण्यास मार्ग निर्माण होतात. त्याचबरोबर जर आपण हळद घातल्यानंतर त्यावर कच्चे दूध हे चांदीच्या वाटीतून तुळशीला अर्पण केले तर नक्कीच आपल्या सर्व कोणत्याही क्षेत्रातील अडचणी असतील तर ती नक्कीच दूर होईल. घरातील रोगराई दूर होईल. घरामध्ये असलेले भांडण, तंटे, वादविवाद सर्व काही बंद होतील व घरात शांतता टिकून राहील. माता लक्ष्मीची कृपा देखील होईल. असा हा उपाय जर आपण सलग 7 दिवस केला तर नक्कीच त्याचे चमत्कारिक फायदे झालेले आपल्याला दिसून येतील.
नक्कीच तुम्ही देखील दर गुरुवारी तुळशीला हळद व दूध या दोन वस्तू अर्पण करा. नक्कीच तुमच्या घरातील सर्व बाधा दूर होतील. घरातच असलेल्या सर्व अडचणी दूर होतील. घरांमध्ये सर्व आर्थिक अडचण दूर होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.